मंडळी नमस्कार. आणि फायनली आज एलिमिनेशन होणार आहे. कोण बाहेर जाणार याची महाराष्ट्राला प्रतीक्षा लागलेली आहे. जवळजवळ 70% ते 80% महाराष्ट्र म्हणतोय अरबाजला बाहेर काढा, उरलेले लोक म्हणतायत निक्कीला बाहेर काढा. जसं की आपल्याला प्रोमोमध्ये दिसतंय की सूरज, जान्हवी आणि वर्षाताई सेफ झालेले आहेत. मग प्रश्न पडतो की अरबाज आणि निक्की यांच्यामध्ये कोण बाहेर जाणार आहे? तर मंडळी, शो आपल्याला एडं बनवत आहे. शोमध्ये कोणीच आज बाहेर जाणार नाही, कारण याच्या आधीही आपण पाहिलेले जर एखाद्या सदस्याला दुखापत झाली आणि जर तो सदस्य एलिमिनेशनमध्ये असला, I mean nominated असला, जर त्या सदस्याला बाहेर काढलं तर पुन्हा नॉमिनेशन शोमध्ये होत नाही, म्हणजे पुन्हा शो एखाद्या व्यक्तीला बाहेर काढत नाही. आजही तसंच होणार आहे. निक्की जी अरबाजच्या गळ्याला पडून आपल्याला रडताना दिसते ती एकाच गोष्टीमुळे रडते की एवढ्या कडेला येऊन आपण वाचलोय, केवळ एकाच गोष्टीमुळे ते रडते. बाकी शो आपल्याला येडं बनवत आहे हे तर नक्कीच आहे, कारण बऱ्याच शोचा आतापर्यंतचा इतिहास आहे की एक व्यक्ती बाहेर काढल्यानंतर दुसरा व्यक्ती आणि तोही फिनालेच्या अगदी तोंडावरती बाहेर काढला जात नाही, असा तरी इतिहास आहे. बाकी आता इतिहास आज वेगळा घडतो का, का बिग बॉस आपला येडं बनवतोय हेच कळायला आता थोडासा वेळ आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा.